अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर बघा, उद्या आहे अधिक श्रावण पौर्णिमा. अधिक श्रावण पौर्णिमा म्हणजे अगदी महत्त्वाचा दिवस आपण म्हणू शकतो, कारण 19 वर्षानंतर हा दुर्मिळ योग आपल्याकडे आलेला आहे. आणि ह्याचा अर्थ म्हणजे असा की 19 वर्षापूर्वी असा योग आला होता की श्रावण महिन्यात हा अधिक अधिक महिना आला होता. म्हणजे त्यामुळे हा अधिक श्रावण जो महिना आहे तो खूप खूप महत्त्वाचा. आपण म्हणतो ना की श्रावण महिन्यात खूप सेवा आपण करतो आणि त्या सेवा फलित होतात आणि त्या श्रावण महिन्याला आपण खूप महत्त्व देतो, कारण ह्या महिन्यात आपण होईल तेवढी महादेवाची सेवा, होईल तेवढी सर्व देवतांची सेवा करत असतो. आणि ह्यावेळेस असा दुर्मिळ योग आलेला आहे की आपल्याला एक नाही तर दोन दोन श्रावण महिने मिळालेले आहे आणि या दोन्ही श्रावण महिन्यात आपल्याला होता होईल तेवढी सेवा आणि केवढ्या उपासना करता येईल तेवढ्या आपल्याला करायच्या आहे. उद्याचा दिवस म्हणजे अगदी महत्त्वाचा दिवस, कारण श्रावण महिन्यातली पौर्णिमा तुम्हाला माहिती आहे की राखी पौर्णिमा म्हणून आपण साजरी करत असतो, पण ही अधिक महिन्यातली श्रावण पौर्णिमा आहे, त्यामुळे ही सुद्धा खूप मोठी पौर्णिमा आहे. आणि ह्या महत्त्वाच्या मोठ्या पौर्णिमेला आवर्जून तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहे. त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या मी नक्कीच तुम्हाला आज सांगणार आहे आणि आवर्जून ह्या गोष्टी करा. आणि त्याचबरोबर शेवट तुम्हाला एक गोष्ट तुम्हाला न चुकता न विसरता अगदी मनोभावाने करायची आहे. त्याने तुम्हाला भरपूर भरपूर खरंच असे तुम्हाला पॉझिटिव्ह लाभ किंवा दिसून येतील, कारण असा योग परत येणार नाही आहे, असा दिवस परत येणार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला नक्की काय काय करायचं आहे हे मी सांगते. बघा, सर्वात महत्त्वाचं उद्या आहे पौर्णिमा. पौर्णिमेला आपण काय करतो तर आपण आपल्याला सकाळी सुचिरभूत होऊन आपल्या देवासमोर प्रार्थना करायची, हात जोडायचे आहे. सर्वात आधी असं म्हटलं जातं की घरातली पूजा किंवा घरातलं हे करण्याआधी तुम्हाला तुमच्या दाराबाहेर रात्रभर पितृ तुमची वाट बघत असतात, त्यांना शांत करायचं असतं. त्यामुळे घरात रोज तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी भरून ठेवलेलं पाणी तुम्हाला दाराबाहेर शिंपडायचं आहे आणि ते बाहेर शिंपडून तुम्हाला ते व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर उंबरासुद्धा व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करणार नसेल तर मस्तपैकी छान रांगोळी, रंगीत रांगोळी, छान रंग वगैरे वापरून रांगोळी काढा. त्याचबरोबर हे सगळं करताना कधी करायचं तर हे सकाळी सकाळी तुम्हाला 7 ते 8, 8च्या आत 7:30 पर्यंतच, सकाळी 6:30 ते 7:30 ही माता लक्ष्मीची येण्याची वेळ असते. सकाळी 6:30 ते 7:30 आणि संध्याकाळी 6:30 ते 7:30 अशी ही वेळ असते. त्याचबरोबर सकाळी ब्रह्ममुहूर्त 5 वाजता सुरू होतो, म्हणून 5 ते 7:30 पर्यंत तुम्ही नक्की हे कधीही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला आता काय करायचं आहे बघा, तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर 2 दिवे लावायचे आहे. हे 2 दिवे तुम्हाला माता लक्ष्मीला तुम्हाला तिला घरात बोलवण्यासाठी, तिचं घरात आगमन होण्यासाठी तुम्हाला हे 2 दिवे लावायचे आहे. ह्या 2 दिव्यांसाठी तुम्ही 2 पणत्या घेऊ शकता, तुम्ही घरातले 2 पितळाचे दिवे घेऊ शकता, कुठलेही दिवे घेतले तरीही चालेल. यामध्ये तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. हो, तुम्हाला दाराबाहेर तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा ह्यासाठी लावतात कारण ह्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्या घराबाहेर एक पॉझिटिव्हिटी राहते आणि त्यामुळे घराबाहेर आवर्जून सकाळ संध्याकाळ एक तरी तुपाचा दिवा नक्कीच लावावा. पण उद्या पौर्णिमा आहे, त्यामुळे आपल्याला दाराबाहेर उंबऱ्याच्या बाहेर दोन्ही बाजूनी तुपाचे दिवे आपल्याला लावायचे आहे. त्याचबरोबर धूप उदबत्ती सुद्धा बाहेर तुम्हाला तुमच्या दारावर ओवाळायची आहे, तुमच्या उंबऱ्यावर ओवाळायची आहे आणि मुख्य दरवाजाची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला व्यवस्थित मुख्य दरवाजा सकाळी जेव्हा तुम्ही पुसून वगैरे घेतला असेल तर त्यावर आवर्जून तुम्हाला एक हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. हळदीचं स्वस्तिक ह्यासाठी काढतात कारण ह्याच्याने ज्या आपण म्हणतो ना की आपले पितृ वाट बघत असतात, त्याचबरोबर बाहेर जे देव असतात ते देव उभे असतात, त्यांना आत आमंत्रण, त्यांना आत घेण्यासाठी, त्यांना आत बोलवण्यासाठी की आमच्या घरात या. आणि त्याच्यावर तुम्हाला सांगते हळदीमध्ये एवढ्या असे रिझल्ट्स आहेत की ते चांगल्या गोष्टींना अट्रॅक्ट करतात. त्यामुळे मुख्य दरवाजावर तुम्ही हळदीच्या पाण्याने स्वस्तिक, हळदीच्या ओलं हळद करा आणि त्याच्याने स्वस्तिक काढा. तुम्हाला कधीच तुमच्या घरात नकारात्मकता जाणवणार नाही. आवर्जून ही गोष्ट करा. आता हे सगळं झालं की तुम्हाला तुमच्या घरातली देवपूजा जी आहे ती सगळी करायची आहे. देवपूजा करायच्या आधी दिवा वगैरे लावून घ्या, देवपूजा करा आणि त्यानंतर देवासमोर तुम्हाला सुद्धा हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. तुम्ही हळदीचं स्वस्तिक आणि कुंकवाचं स्वस्तिक जर का व्रत करत असाल तर ते चालेल, मग वेगळा स्वस्तिक काढलं नाही तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला तिथे एक दिवा लावायचा आहे, तिळाच्या तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला 11 तांदळाची दाणे आणि त्याचबरोबर एक लवंग आणि एक कापराची वडी तुम्हाला टाकायची आहे. भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम. आणि त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला ह्या तिन्ही गोष्टी टाकल्यावर ते दिवा तो प्रज्वलित करायचा आहे. त्याबरोबर अजून एक दिवा तुम्हाला लावायचा आहे, तुपाचा दिवा सुद्धा देवासमोर लावायचा आहे. त्या तुपाच्या दिव्यामध्ये तुम्हाला एक दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे. दालचिनीचा तुकडा टाकल्याने असं म्हटलं जातं की पौर्णिमेला असा दिवा लावल्याने तुमच्या घरातली आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारते आणि माता लक्ष्मी तिकडे म्हणजे तुमच्या घरापर्यंत येते आणि तुम्हाला कायम प्रसन्न ठेवते. अशा रीतीने तुम्हाला हे एवढ्या गोष्टी करायच्या. आता तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या तुळशीजवळ तुम्हाला तुळशीला पाणी घालायचं आहे, हळदीचं पाणी घालायचं आहे. त्याचबरोबर हळदीचं पाणी न घालता तुम्ही चिमूटभर हळद वाहिली तरीही चालेल. मग हळदी कुंकू फुलांनी तुम्हाला तुळशीची पूजा करायची आहे, तुळशीच्या प्रदक्षिणा घालायच्या आहे. या सगळं करताना ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र विष्णू भगवानांना खूप आवडतो आणि तुळशीची पूजा करताना जेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणाल तेव्हा तुमच्यावर तुळशी मातासुद्धा प्रसन्न होईल, लक्ष्मी माता प्रसन्न होईल आणि सर्व गोष्टींसाठी ते तुमच्या मागे राहतील, तुम्हाला आधार देतील. त्याचबरोबर तुम्हाला आता बघा, हे सगळं झालं की तुमच्या किचन ओट्याजवळ यायचं आहे. किचन ओटा तुम्हाला व्यवस्थित स्वच्छ वगैरे तुमचा असेल तर परत एकदा तो व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. हळदी कुंकू अक्षदा फुलं व्हायचे आहे. तिथं एक तुम्हाला तुपाचा किंवा तेलाचा कोणताही दिवा लावला तरीही चालेल आणि तिथे रांगोळी काढायची आहे. आणि त्याचबरोबर कुंकवाने किंवा हळदीने तुम्हाला तुमच्या गॅस ओट्यावर, गॅसवर तुम्ही थोड्याशा 2 मिनिटासाठी अग्नी प्रज्वलित करा आणि त्यानंतर ते स्वस्तिक काढा आणि तिथलीसुद्धा तुम्ही पूजा करून घ्या. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या सेवा नक्कीच करायच्या आहे. यानंतर अजून महत्त्वाच्या ज्या सेवा आहे त्या तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये आवर्जून सांगेल, ज्यामध्ये हा जो दुर्मिळ योग आलेला आहे, हा जो दुर्मिळ योग मंगळवारी आलेला आहे, पौर्णिमा आलेली आहे, तर यावेळेस आपल्याला अजून काय करायचं आहे ह्याच्या सेवा अजून मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, तर तो व्हिडिओ बघायला विसरू नका. या सगळ्या गोष्टी करा, माता लक्ष्मी, भगवान विष्णू नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील आणि नक्कीच तुम्हाला आशीर्वादही देतील. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.